नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीची ग्रुप डीची जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे. फॉर्म कसा भरावा व्हिडिओ पण घेतलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की झोननुसार जागा किती आलेल्या आहेत आणि त्यातली महत्त्वाचं असं की महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना मुंबई रिजनसाठी किती जागा आहेत. मुंबईचे दोन रिजन आहे, एक सेंट्रल रेल्वे आणि एक वेस्टर्न रेल्वे. तो थोडक्यात माहिती घेऊया की जागा किती आलेल्या आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल फॉर्म भरताना. बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महत्त्वाचे मुद्दे आहेत झोन आणि कॅटेगरीनुसार जागा किती. मग आता मुंबईचे आपण बघणार आहोत तर मुंबईची तुम्हाला मी कॅटेगरीनुसार सुद्धा जागा दाखवतो. तुम्ही ज्या कॅटेगरीतनं बिलॉंग करतात त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला जागा किती येतात, किती जागेसाठी कॉम्पीट करायचं आहे तुम्हाला, पदानुसार तुमची पात्रता काय असणार आहे हे पण बऱ्याच वेळेस मी सांगितलं, परत एकदा सांगतो. परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत थोडक्यात सांगतो आणि परीक्षा कधी असणार आहे साधारणतः ही परीक्षा तुमची जुलै ऑगस्टमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे तुमच्याकडे अजून 5 महिने हातात, या 5 महिन्यामध्ये चांगली तयारी होऊ शकते आणि तयारी जर करत असाल तुम्ही तर IGNITE ACADEMYचा हा चांगला प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आहे. 27 जानेवारीपासून बॅच चालू होते बघा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. तुम्ही लगेच जर बॅच घेतली तर रिपब्लिक डेची ऑफर चालू आहे, 55% ऑफर आहे, 675 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रमानुसार असणार आहे. सर्वोत्तम शिक्षक तुम्हाला इथे शिकवणार आहेत. डेमो लेक्चर आता चालू झालेली आहे. यूट्यूबला जाऊन तुम्ही दररोज सकाळी 1 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता हे लेक्चर असणार आहे. एकदा जाऊन लेक्चर चेक करा. एक सायन्स आणि एक GK GSचं लेक्चर चालू आहे. शिकवण्याची साधी पद्धत आहे, अनलिमिटेड, किती वेळेस तुम्ही व्हिडिओ बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता. लेक्चर हवं तितक्या वेळेस बघा तुम्ही, जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत. टॉपिकनुसार PPT आणि रोजच्या तुम्हाला क्लास नोट्स पण अवेलेबल आहे. 2000 प्लस सराव चाचण्या घेतल्या जाणार आहे. यासाठी वेगळी फी द्यायची नाही तुम्हाला, या बॅचमध्येच हे सगळं इन्क्लूड आहे. सो एवढ्या टेस्ट सिरीज तुम्हाला महाराष्ट्रात कोणी देणार नाही आहे. आणि रेल्वेची आणि त्यातल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सगळ्या ॲड त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. जाऊया महत्त्वाच्या मुद्द्याकडे. फॉर्म भरण्याची डेट आली बघा, 23 जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे आणि 22 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरायचे. याबद्दल पाठीमागचा व्हिडिओ आहे तो बघून घ्या किंवा डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट टाकलेली आहे, प्लेलिस्टवर क्लिक करा, जाऊन सगळे व्हिडिओ चेक करा. तुम्हाला जो व्हिडिओ तुमच्या माहितीचा वाटतो तो एकदा बघून घ्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली बघा. एकूण पदे किती टोटल, तर आत्ता जी ॲड आली 32,438ची ॲड आलेली आहे. ही जागा वाढणार 1 लाखापर्यंत जाणं अपेक्षितच आहे. एज लिमिट 18 ते 36 ओपनसाठी आहे. OBC असाल तर 39 आहे, SC ST असाल तर 41 वर्षापर्यंत सूट आहे. बेसिक सॅलरी 18,000 प्लस TA DA सगळं ॲड जर केलं तर साधारणतः 45,000पर्यंत सॅलरी तुम्हाला इथे मिळू शकते. ओके, आता वयाची अट मी तुम्हाला सांगितली थोडक्यात, पाठीमागचे व्हिडिओ पण एकदा बघून घ्या. हे सगळे काय आहेत, हे सगळे झोन आहेत. ह्या झोननुसार तुम्हाला फॉर्म भरायचे. वयोमर्यादा तुम्हाला 18 ते 36 पर्यंत दिलेली आहे. कॅटेगरीनुसार तुम्ही बघू शकता. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला इथे सूट दिली, तुमची जेवढी सर्व्हिस आहे तेवढी वजा करायची प्लस 3 वर्ष.
ओपन आणि EWS साठी. त्यानंतर तुम्ही जर OBC NCL असाल तर 6 वर्ष, SC ST असाल तर 8 वर्षापर्यंत सूट आहे तुम्हाला. दिव्यांग उमेदवार असाल तुम्ही ओपन EWS चे तर 10 वर्षापर्यंत सूट आहे. OBC NCL असाल तर 13 वर्ष, SC ST ला 15 वर्षापर्यंत सूट असणार आहे. त्यानंतर पुढे जन्मतारीख या दरम्यानची असावी लागेल. जे विद्यार्थी बिलॉंग करतात, जसं की ओपनमध्ये असाल तुम्ही तर ह्या डेटपासून तर ह्या डेटपर्यंत तुमची बर्थ डेट या दरम्यान असावी birth date. OBC non criminal असाल तर ह्या दरम्यान तुमची बर्थ डेट असावी. SC ST असाल तर ह्या दरम्यान तुमची बर्थ डेट असावी, तर तुम्ही फॉर्म भरू शकता. एक्स सर्व्हिसमॅन दिव्यांगांसाठी वेगळी डेट लागू होणार आहे. पुढे घेऊन जातो, शैक्षणिक अर्हता सगळ्यांसाठी 10वी आहे, याच्यात काही बदल नाही आहे. ITI नाही आहे, सगळ्यांना 10वीच लागू असणार आहे. सो 10वी पात्र असणारे सगळे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. आणि टोटल जे पदं आहेत बघा, हे सगळे टोटल ही 8 पदं आणि ही टोटल 14 पदांसाठीची ही जाहिरात आलेली आहे. दिव्यांगांचा सेपरेट व्हिडिओ मी घेणार आहे त्यांच्यासाठी आणि एक्समॅनसाठी पण सेपरेट व्हिडिओ येऊन जाईल. आता झोननुसार जागा तुम्ही जर इथे बघितल्या तर बघा, हा हे झोन आहे टोटल. बघा न्यू दिल्लीच्या जागा आहे, मुंबई आहे, मुंबईच्या बघा ह्या मुंबईच्या 2 झोन आहेत बघा, सेंट्रल एक आहे आणि वेस्टर्न एक आहे. नंतर चेन्नईच्या जागा आहे, गुवाहाटीच्या जागा आहे, प्रयागराज आहे, कोलकाता आहे, सिकंदराबाद आहे, जबलपूर आहे, जयपूर आहे, गोरखपूर आहे, बिलासपूर आहे, हाजीपूर आहे, कोलकाता आहे, भुवनेश्वर आहे, हुबळी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की सर झोननुसार जागा तर तुम्ही सांगताय ठीक आहे, पण झोननुसार मी कुठे फॉर्म भरला पाहिजे, कोणत्या झोनला? लक्षात घ्या, एकाच झोनला फॉर्म भरू शकता, एकापेक्षा जास्त झोनला फॉर्म भरू शकत नाही. ज्या झोनला तुम्ही फॉर्म भरतात त्या झोनमध्ये 14 ज्या पोस्ट आहे त्याला प्रेफरन्स तुम्ही मात्र देऊ शकतात. लक्षात घ्या. आता इथे तुम्हाला बघा महाराष्ट्राचे आहोत आपण तर साहजिक आहे मुंबईमधनं फॉर्म भरायला हरकत नाही, कारण मुंबईचा कट ऑफ पण पाठीमागचा बराचसा कमी लागलेला आहे. कट ऑफचा सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरायचा आहे. कोणत्या झोननुसार जागानुसार तुम्हाला किती कट ऑफ जाण्याचे चान्सेस आहेत याचा सेपरेट अनालिसिसचा व्हिडिओ येऊन जाईल माझा. तर यामध्ये जर बघितलं आपण तर मुंबईला टोटल जागा बघा 4 2 6, 7 4 11, 6 3 9 आणि 4 3 7, म्हणजे 7916 पदांसाठी ही तुम्ही फॉर्म भरू शकता. पण त्यात तुम्हाला झोननुसारच फॉर्म भरायचा आहे, म्हणजे मुंबईसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा. बघा हे टोटल ज्या जागा असेल तुम्हाला मुंबईसाठीच असणार आहे. मुंबईसाठी जागा आहे 7916. तो चांगली संधी आहे, मुंबई या झोनसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आता प्रश्न येतो की मुंबई झोनमध्ये फॉर्म भरला तर जॉब प्रोफाईल काय असणार, म्हणजे लोकेशन काय असणार आहे. तर मुंबई रिजनमध्ये पूर्ण महाराष्ट्र येतोय. वेस्टर्न रेल्वे जर बघितलं तर पूर्ण कोकण येणार आहे, सेंट्रल रेल्वेमध्ये पूर्ण उर्वरित महाराष्ट्र येणार आहे. सो त्या ठिकाणी कोणत्याही रेल्वे स्टेशनला तुमचा जॉब असू शकतो. फॉर एक्झाम्पल भुसावळ असू शकतो, नाशिक असू शकतो, अमरावती असू शकतो किंवा नागपूर पण असू शकतो. तो लक्षात घ्या, महाराष्ट्रातच तुम्हाला जॉब असणार आहे. ह्या झोननुसार, झोन नंतर तुमची बदली दुसऱ्या झोनला होत नाही, तुम्ही त्याच झोनला शेवटपर्यंत काम करतात, निश्चिंत राहा. आणि त्यात प्रमोशन कसं असतं, इतर फॅसिलिटी काय असतात, याचे सगळ्यांचे व्हिडिओ मी बनवले ऑलरेडी. खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट आहे बघा, प्लेलिस्ट जाऊन चेक करा, त्यामध्ये क्लिक करा, लिस्ट दिसते तुम्हाला, प्रत्येक लिस्टचे टायटल वाचा आणि जे तुम्हाला माहिती घेणं आवश्यक वाटतं त्या व्हिडिओला जाऊन चेक करा. अजूनही व्हिडिओ येणार आहे, जसं की तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्या झोनमध्ये भरला पाहिजे, कट ऑफ काय लागू शकतो, अभ्यासाची पद्धत कशी असावी, हे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तो आता मला असं वाटतं की तुम्ही मुंबईमधनं फॉर्म भरला हरकत नाही, पण दुसरा व्हिडिओ माझा येईल की कोणत्या झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरला पाहिजे. आता कोणत्या झोनमध्ये फॉर्म भरायचा कसं डिक्लेअर करायचं, तर कट ऑफ काय लागू शकतो, साधारणतः किती मुलं फॉर्म भरू शकतात, कट ऑफ काय लागू शकता, एक पाठीमागचा अंदाज घेऊन तुम्हाला मी पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. सो तो व्हिडिओ पण बघायला विसरू नका. पुढे घेऊन जातो. परीक्षेचे टप्पे 4च असणार आहे. बघा, CBT exam आहे 100, ही CBT exam तुमची असणार आहे 200 मार्कांसाठीची. पुढे दाखवतो, फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे, याचा पण व्हिडिओ मी घेतला आहे, काय असतं चेक करा, तो व्हिडिओ तुम्हाला भेटेल लगेच. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये हा पण व्हिडिओ मी घेतला आहे, डॉक्युमेंट कोणते लागतात, 2 लाख विद्यार्थ्यांनी पाहिला हा व्हिडिओ डॉक्युमेंटचा, बघून घ्या एकदा. आणि मेडिकल एक्झामिनेशन कशी असते याचा सेपरेट व्हिडिओ आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. तुमचं मेडिकल एक्झॅक्टली काय होतं संध्याकाळपर्यंत येऊन जाईल तुम्हाला. ओके, मग ह्या 4 प्रकारचे एक्झाम होते. इथून तुम्हाला सिलेक्शन केलं तर इथे 45% कमीत कमी मार्क पडले पाहिजे तर आणि तरच तुमचा विचार इथे केला जातो, म्हणजे 45 मार्क ॲटलिस्ट पडले पाहिजे. नंतर इथून तुमचा विचार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकलला केला जातो. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मेडिकलला एकच विद्यार्थी फक्त घेतला जातो. इथे मात्र एकाच 3 विद्यार्थी इथे घेतले जातात फिजिकल इफिशियन्सी टेस्टला. आता ही जी एक्झाम आहे 25-25 मार्क बघा, सायन्स आहे, मॅथमॅटिक्स आहे, GK GS आहे, सॉरी बुद्धिमत्ता आहे आणि GK GS आहे. बुद्धिमत्तेला सर्वात जास्त मार्क आहे बघा, 30 मार्कांसाठी आहे आणि जनरल अवेअरनेस कमी मार्काला आहे 20 मार्कांसाठी. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन 10 आहे, 100 आहे, 100 क्वेश्चन 100 मार्कासाठी आहे. 90 मिनिटांमध्ये 100 प्रश्न तुम्हाला सोडवायची आहे. ओके, आणि जर तुम्ही दिव्यांग असाल तुम्हाला 120 मिनिटं भेटणार आहे. आता बघा, मुंबईच्या ज्या जागा आहेत ना त्या कॅटेगरीनुसार कशा आहेत, मग कॅटेगरीनुसार हे मुंबई रिजन बघा, वेस्टर्न रेल्वे आहे. आता तुम्ही मुंबईला फॉर्म भरत असताना तुमचा विचार दोन्हीसाठी केला जाणार, वेस्टर्न पण आणि सेंट्रल पण, कारण फॉर्म भरताना फक्त मुंबई ऑप्शन येतोय, मुंबईमध्ये फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. ओके, आता वेस्टर्न रेल्वेमध्ये बघा हे सगळे पदं आहेत. किती पदं आहेत टोटल? 14 पदं आहेत. आता या सगळ्या पदांबद्दलचे कामं काय असतात, जॉब प्रोफाईल काय असतो, याचा सेपरेट माझा व्हिडिओ ऑलरेडी बनलेला आहे, एकदा चेक करा. आता यामध्ये डिपार्टमेंट त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर इथे वेस्टर्न रेल्वेची डिपार्टमेंट, वेस्टर्न रेल्वेची जागा आहे, झोन. आता इथे कॅटेगरी बघा, ह्या आहे ओपनच्या जागा, UR म्हणजे अनरिझर्व ओपनच्या जागा आहे बघा. जसं की assistant S and D signal and टेलिकॉमला 180 जागा आहे ओपनसाठी, असिस्टंट वर्कशॉपला 127 जागा, असिस्टंट ब्रिजला 13 आहे, असिस्टंट कॅरेज अँड वॅगनला 162 आहे, असिस्टंट लोको शेड डिझेलला 12 आहे, इलेक्ट्रिकलला 67 आहे, असिस्टंट ऑपरेशन्स इलेक्ट्रिकलला 50 जागा आहे, असिस्टंट PV 25, अशा सगळ्या जागा आहेत बघा. सगळ्यात जास्त जागा यामध्ये जर बघितल्या आपण तर कुठे आहे, ट्रॅकमॅनर जो आहे ना त्याला 857 जागा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात जास्त पॉईंट्स म्हणला जागा आहे. आणि या चांगल्या पद आहे. त्यानंतर तिसरं असिस्टंट कॅरेज अँड वॅगनला 162 आहे, 180 असिस्टंट S आणि T साठी आहे. असा सेपरेट व्हिडिओ माझा आहे, तेव्हा बघाच तुम्ही. बघा जसं ओपनला आहे तसं तुम्ही बघू शकता SC ला जागा आहे, ह्या SCच्या जागा आहे, 701 जागा SCच्या आहे, ओपनच्या 1892 आहे. त्यानंतर STच्या जागा 351 आहे. बघा ह्या 14 पदांसाठी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे, तुम्हाला बरं का प्रेफरन्स द्यायचा आहे. OBC with NCL जे आहेत ना त्यांना 1261 जागा आहे. EWS मध्ये असाल तुम्ही तर 467 जागा आहे आणि टोटल ह्या जागा तुमच्या 4672 आहे. आता यामध्ये एक्स सर्व्हिसमॅनला पण जागा आहे का, तर येस आहे. किती जागा आहे बघा, 936 जागा एक्स सर्व्हिसमॅनला आहे. खूप चांगली संधी माजी सैनिकांना आहे. माझ्या मित्रांना मी सांगतो किंवा माझ्या जेवढे मित्र माजी सैनिक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांना सगळ्यांना सांगतो की तुम्ही इथे नक्की फॉर्म भरा, खूप चांगलं पद आहे तुमच्यासाठी. त्यानंतर CCAA certified विद्यार्थ्यांसाठी 936 जागा आहे आणि हे दिव्यांग उमेदवारांसाठी ह्या जागा आहेत बघा टोटल, ह्या दिव्यांग त्या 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 कॅटेगरीनुसार आहे बघा, दिव्यांगत्वानुसार ह्या जागा आहेत. त्याच्यावर सेपरेट माझा व्हिडिओ येईल तेव्हा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतोच. ओके, आता हा झाला वेस्टर्न रेल्वेचा. दुसरं जर बघितलं आपण सेंट्रल रेल्वे बघा, मुंबई सेंट्रल रेल्वेची जागा, ह्या टोटल जागा किती आहे इथे 3244 दिसत आहे तुम्हाला ते बघा. हे प्रत्येक पद बघा 14 पदं आहेत. इथे ओपनच्या जागा आहे, SCच्या, STच्या, OBC, NCL, EWS total ex सर्व्हिसमॅनच्या पण 650 जागा आहे, CCA certified 650, ह्या दिव्यांगाच्या जागा आहे. कॅटेगरीनुसार ओपनला 1395 जागा, SCला 480, STला 257 आहे कॅटेगरीनुसार बघा. त्यानंतर इथे OBCला 845 आहे, EWSला 267 जागा आहे. सो खूप चांगल्या जागा आहे आणि तुम्हाला माहिती आहे की कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ओपनच्या जागा मिळतात. तो फॉर्म भरताना मुंबईसाठी फॉर्म भरायला हरकत नाही आहे. कट ऑफ किती जाऊ शकतो तो पण मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला देतो. ओके, आणि नेक्स्ट व्हिडिओ तुमचे सगळे असणार आहे बघा, झोनची निवड कोणती करावी, कागदपत्रे कोणती असावी, हा व्हिडिओ गेला ऑलरेडी माझा. मेडिकल स्टँडर्डचा व्हिडिओ येईल माझा, दिव्यांग आणि माजी सैनिकांचा सेपरेट व्हिडिओ येईल माझा, फॉर्म कसा भरावा व्हिडिओ घेतला मी ऑलरेडी. पोस्टनुसार प्रेफरन्स कोणता द्यावा याचा व्हिडिओ पण येईल. टार्गेट मार्क्सनुसार स्टडी प्लॅन कसा करावा, बुक लिस्ट अभ्यास पद्धत कशी असावी. सो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये IGNITE ACADEMY तुमच्याबरोबर आहे. आमची पूर्ण टीम तुम्हाला मदत करते. सो काही अडचण असेल तर नक्की आमच्या टीमला कॉन्टॅक्ट करा. बघा ही बॅच पण तुम्हाला एकदम कमी फीमध्ये 675 प्लस GSTमध्ये पहिले 500 विद्यार्थ्यांनाच आहे. तुम्ही आत्ता जर ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला ही फी लागेल, अदरवाईज ही फी तुम्हाला 1499 प्लस GSTमध्ये. खूप चांगल्या फॅसिलिटी आम्ही तुम्हाला देतोय. 2000 प्लस टेस्ट सिरीज आहे, सोप्या पद्धतीने शिकवलं जाणार आहे, तुम्हाला समजेल अशा पद्धतीने किती वेळेस लेक्चर तुम्ही रिपीट करू शकतात. सो लगेच तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता ह्या नंबरला 8888256117, किंवा काही अडचण असेल किंवा डायरेक्टली तुम्ही काय करू शकता, IGNITE ACADEMYचा ॲप डाउनलोड करून बॅच पण परचेस करू शकता. व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुमचे अजून काही प्रश्न असेल तर ते पण कळवा. आवडला तर लाईक पण करत चला आणि विशेष चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीची अपडेट मिळत राहील. तुर्तास थांबतो, धन्यवाद.